मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवीन व महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, मुंबई पोलीस म्हणजेच मुंबई शहर पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे तर ते किती तारखेपासून सुरू होईल ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं हॉल तिकीट कधीपर्यंत येईल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क घ्यायचे की जेणेकरून तुम्ही पोलीस दलामध्ये भरती होऊ शकतात. पोलीस दलामध्ये भरती होण्याचे तुमचे जे काही चान्सेस आहे तर ते जास्तीत जास्त असतील. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. जो काही कट ऑफ मी सांगणार आहे तो सगळ्याच कॅटेगरींसाठी सांगणार आहे. ओपन, OBC, SC, ST व NTB सगळ्याच कॅटेगरींसाठी, पुरुषांसाठी किती लागेल, महिलांसाठी किती लागेल, सगळ्या कॅटेगरींसाठी सांगणार आहे. जर एवढे मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही पोलीस दलामध्ये भरती होऊ शकतात आणि याच्यापेक्षा कमी असतील तर मग तुमचे पोलीस होण्याचे चान्सेस कमी आहेत मित्रांनो. तर सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. एवढे मार्क असतील तरच पोलीस दलामध्ये भरती होऊ शकतात, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडला सुरुवात कधी होईल, तुम्हाला किती मार्क घ्यायचे, हॉल तिकीट कधीपर्यंत डाउनलोड करायचं आणि ज्या जिल्ह्यांची मित्रांनो लेखी परीक्षेची तारीख समोर आलेली आहे ते कोणते जिल्हे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत. आणि काही ठिकाणाचं पावसाळ्यामुळं ग्राउंड कॅन्सल करण्यात आलेलं आहे तर ते पण सांगतो जिल्हे कोणकोणते आहेत म्हणून. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तीन तीन अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, समोर पाहू शकतात की जळगाव, बघा मित्रांनो, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये मी स्वतः राहतो त्याच डिस्ट्रिक्टचा कट ऑफ लागलेला आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र विद्यार्थ्यांची यादी लागलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा, जे जे विद्यार्थी त्या ठिकाणी क्वालिफाईड झालेले आहे त्यांनी आता लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. 7 तारखेला तुमची लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. 7 तारखेला जो काही मित्रांनो रविवारचा दिवस आहे त्या दिवशी तुमची लेखी परीक्षा होईल. तुमचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला सेंटर दिलेलं असेल मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. हे तुम्हाला कट ऑफ लिस्ट आणि मित्रांनो कोण कोण विद्यार्थी लेखीसाठी पात्र आहे याची यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल. तिथून मित्रांनो व्यवस्थित तुम्हाला डाउनलोड करायची यादी आणि स्वतःचं नाव चेक करायचं आहे. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जालना जिल्हा, तर जालना जिल्ह्याची सुद्धा मित्रांनो 7 तारखेला 7 जुलै रोजी मित्रांनो लेखी परीक्षा होणार आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी जालनामध्ये ग्राउंड दिलेलं आहे तर त्यांचं मित्रांनो 7 तारखेला परीक्षा होणार आहे, त्यांनी सुद्धा तयार राहा, हॉल तिकीट डाउनलोड करा आणि परीक्षेचं जे काही सेंटर देण्यात आलेलं आहे तिथं पेपरसाठी तुम्हाला 7 तारखेला जायचं आहे. ही झाली जालनाची अपडेट. त्याच्यानंतर मित्रांनो धाराशिव म्हणजेच उस्मानाबादचं police bharti ground कॅन्सल करण्यात आलेलं आहे पावसाळ्यामुळं, दिवसभर पाऊस सुरू होता म्हणून त्याची नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली, लक्षात घ्या मित्रांनो, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईचा कट ऑफ किती लागेल ते मी तुम्हाला सांगतो आणि हॉल तिकीट कधीपर्यंत डाउनलोड करायचं आहे, ग्राउंडला सुरुवात कधीपर्यंत होईल ते पण मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकतात की मुंबई पोलीस मुंबई शहर लेखी परीक्षेसाठी जो काही कट ऑफ लागेल 2024चा तो तुम्हाला समोर दिसत असेल. या ठिकाणी कास्ट देण्यात आलेली आहे, त्याच्यानंतर मेल, त्याच्यानंतर फिमेल कॅटेगरीनुसार.
त्याच्यानंतर पहा, ओपनसाठी लागेल मित्रांनो 40 ते 42च्या दरम्यान कट ऑफ. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो कट ऑफ आहे हा पूर्णपणे ॲनालिसिस करून मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेला कट ऑफ आहे. लक्षात घ्या, रिक्त जागा किती आहे, विद्यार्थ्यांनी किती अर्ज केलेले आहे, एकाच दहाप्रमाणे मित्रांनो संपूर्ण गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून हा तयार करण्यात आलेला कट ऑफ आहे. याच्यामध्ये हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, लक्षात घ्या. तर महिलांसाठी लागेल 30. आता बघा, याच्यापेक्षा कमी लागू शकतो, लक्षात घ्या. बघा मित्रांनो, आता अनेक ठिकाणाचा जो काही कट ऑफ आहे, आता जळगावचा जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर ओपन कॅटेगरीसाठी 39 कट ऑफ लागलेला आहे. आता हा कशामुळं, कारण पावसाळ्यात ग्राउंड झालेलं आहे, परंतु मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो थोडंसं लेट होणार आहे. मित्रांनो ती तारीख पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर कट ऑफ वाढू शकतो आणि इथं अर्ज आलेले 4 ते 4.5 लाख मुंबईला, त्याच्यामुळं कट ऑफ हाय जाणारच आहे. मागच्या वर्षीचा पण काय लागला होता ते पण मित्रांनो मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. तर बघा, ओपनसाठी पुरुष 40 ते 42, महिला या ठिकाणी 30 लागेल जवळपास, मागच्या वर्षी पण 30च लागलेला होता, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर EWSसाठी लागेल या ठिकाणी मित्रांनो 38, त्याच्यानंतर महिला उमेदवारांसाठी 28, त्याच्यानंतर OBC पुरुष 36, महिला 28, त्याच्यानंतर NTB 34 लागेल पुरुषांसाठी, महिलांसाठी लागेल 25, त्याच्यानंतर NTC लागेल 34, त्याच्यानंतर महिलांसाठी 25, त्याच्यानंतर NTD पुरुष 34, महिला 26, लक्षात घ्या. त्याच्यानंतर SBC category याच्यासाठी लागेल 34 पुरुष, महिला 28, त्याच्यानंतर VJA 36 पुरुष, महिला 28, त्याच्यानंतर SC category. आता SC कॅटेगरीमध्ये जो काही महिलांचा कट ऑफ आहे तर तो मागच्या वर्षीसुद्धा 25च लागलेला होता. यावर्षी मित्रांनो काय लागेल ते आपण पाहणार आहोत. बघा, 25च लागू शकतो, कमीच लागेल मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. तर SCसाठी पुरुष लागेल 32 मित्रांनो, कट ऑफ 32 ते 34च्या दरम्यान, त्याच्यानंतर महिलांसाठी लागेल 25, STसाठी लागेल या ठिकाणी 32 आणि महिलांसाठी लागेल 25. तर अशा पद्धतीने हा कट ऑफ मित्रांनो तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगितलेला आहे. एवढे मार्क जर तुम्हाला असतील मित्रांनो तर तुम्हाला मित्रांनो 100% पोलीस होता येईल, एवढं मी तुम्हाला डेफिनेटली सांगतो आणि तुम्ही पोलीस होणारच आहे. आता फक्त तुम्हाला करायचं काय आहे की याच्यापेक्षा जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं नाही की सरांनी सांगितलेलं आहे मी SC तर मग मला माझ्यासाठी 25च लागेल, असं नाही आहे. 1-2 मार्काचा बदल होऊ शकतो मित्रांनो, लक्षात घ्या. तर जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला, एवढंच मी सांगू इच्छुक आहे. आणि लेखी परीक्षेची जास्तीत जास्त तयारी करा, असं नाही की फक्त ग्राउंडचीच तयारी करायची आहे, तुम्हाला दोन्ही ठिकाणी इक्वल तयारी तुमची असली पाहिजेत. I hope सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल मित्रांनो. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि एवढे मार्क तुम्हाला घ्यावेच लागणार आहेत. व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.